नमस्कार, मी माणिक अनंतराव केवटे, कळंब, जिल्हा यवतमाळ. आजचा टॉपिक आहे अग्निशामके, फायर सेफ्टी. हा टॉपिक मेकॅनिक मोटर या राजेंद्र भागवत महाजन यांनी लिहिलेल्या पुस्तकातून घेतलेला आहे. फायर आणि फायर एक्सटिंग्विशर, आग व अग्निशामके. आग लागणे हे तसेही घातकच, परंतु आग लागल्यानंतर करावयाच्या उपाययोजनेकरता आपल्याला अग्निशामकाच्या वापराबाबतची माहिती असणे हेही तेव तितकेच महत्त्वाचे आहे. आग लागण्याकरता तीन गोष्टीची आवश्यकता असते. इंधन म्हणजे फ्युएल, उष्णता हीट, ऑक्सिजन ओ टू व आग विझविण्याकरता या तीनपैकी एकाचा संपर्क आगीपासून तोडणे आवश्यक असते, जेणेकरून आग लवकर विझेल. याकरता आगीतील ऑक्सिजनचा पुरवठा खंडित करणे आवश्यक असते, ज्यामुळे लवकर आग आटोक्यात येईल. अग् अग्निशामकावरील चिन्ह व रंग या पिक्चरमध्ये आपल्याला बघता येईल. त्याचा आगीच्या प्रकारानुसार आगीमध्ये समाविष्ट इंधने, आग विझविण्याकरता उपयोगात येणारी अग्निशामके हे या चार्टमध्ये आपल्याला स्पष्टपणे बघता येते. प्रथमोपचार. वर्कशॉपमध्ये काम करत असताना आपल्या अथवा दुसऱ्याच्या निष्काळजीपणामुळे किंवा इतर कारणामुळे लहान मोठे अपघात होत असतात. अशा वेळी अपघातग्रस्त व्यक्तीस त्वरित आराम मिळून त्याला कुठलाही धोका होऊ नये म्हणून डॉक्टरकडे जाण्यापूर्वी करावयाच्या उपचारास प्राथमिक उपचार किंवा प्रथमोपचार असे म्हणतात. प्रथमोपचार करण्यासाठी डॉक्टरांची आवश्यकता नसते. त्यासाठी कोणत्याही सर्वसाधारण माहिती असलेल्या व्यक्तींकडून प्रथमोपचार करता येतात. अपघातग्रस्त व्यक्तीला प्रथमोपचार करता यावा याकरता प्रत्येकास प्रथमोपचारास माही बाबत माहिती असावी.
प्रथमोपचार करण्याची पद्धती. अपघात झालेल्या व्यक्तीस प्रथमतः धीर द्यावा तसेच त्याचे मनोबल वाढवावे. दोन. अपघात झालेल्या व्यक्तीभोवती अजिबात गोंधळ करू नये. दुखापत अगर जखम झालेली असल्यास व रक्तप्रवाह होत असल्यास तो त्वरित बंद करावा. चार. श्वासोश्वास मंद झाल्यास कृत्रिम पद्धतीने श्वासाचे उपाय करावेत. पाच. अपघात झालेल्या व्यक्तीला शुद्ध हवेच्या ठिकाणी न्यावे. सहा. कपडे सैल करावे. सात. लवकरात लवकर डॉक्टरांची व्यवस्था करावी. अगर अपघात झालेल्या व्यक्तीला प्रथमोपचारानंतर दवाखान्यात हलवावे. प्राथमिक उपचार. एक. खरचटणे अगर कापणे. धारदार अगर टोकदार हत्याराने कापले जाऊन रक्त वाहू लागल्यास झालेल्या जखमीस त्वरित स्पिरिटने धुवावे व स्वच्छ करावे. नंतर त्यावर बेन्झाईन लावून त्यावर पट्टी बांधावी. तसेच पडून किंवा घसरून खरचटल्यास झालेल्या जखमेस त्वरित स्पिरिटने धुवावे व स्वच्छ करावे. नंतर त्यावर आयोडीन लावावे. दुसरा आहे जळणे. गरम झा किंवा तापलेल्या उष्ण वस्तूच्या स्पर्शाने तसेच गरम द्रव्य पदार्थाने शरीराचे एखादी ठिकाणी भाजल्यास त्यावर त्वरित थंड पाणी टाकावे. भाजलेल्या भागाला स्पिरिटने धुवावे व त्यावर बर्नल लावावे. तीन. डोळ्यात धातूचे कण अगर इतर कण गेल्यास, डोळ्यात धातूचे अथवा ग्राइंडिंग करताना अगर ड्रिलिंग करताना किंवा इतर कण गेल्यास तसेच वेल्डिंग झाल्यानंतर डोळ्यांना त्रास जाणवू लागल्यास डोळ्यांना प्रथम त्वरित थंडगार पाण्याने धुवावे. जमल्यास गुलाब पाणी वापरावे. गाईचे किंवा शेळीचे दूध टाकावे. चार. हाड मोडणे. जड वस्तू हातापायावर पडल्यास अगर इतर कोणत्याही कारणास्तव शरीराचे कोणतेही हाड मोडल्यास मोडलेल्या हाडाच्या ठिकाणाची हालचाल अजिबात होऊ देऊ नये. मोडलेल्या भागावर मऊसर लाकडी फळ्यांचा सपोर्ट द्यावा व रुग्णाला त्वरित दवाखान्यात घेऊन जावे. पाच आहे इलेक्ट्रिक करंट लाग बसणे. ओपन वायरला धक्का लागून अगर स्पर्श होऊन अर्थिंग व्यवस्थित नसल्याने अशा कारणांमुळे जर करंट बसला तर प्रथमतः मेन स्विच बंद करावा. करंट बसलेल्या व्यक्तीस डायरेक्ट स्पर्श न करता लाकडाने वायर दूर करावी. त्याचा श्वासोश्वास मंद झाला असेल तर कृत्रिम श्वासोश्वास करावा.
प्रथमोपचार पेटी. प्रथमोपचारासाठी आवश्यक असलेले घटक व औषधे, बँडेज पट्टी, कापूस इत्यादी वस्तू ठेवण्याच्या पेटीस फर्स्ट एड बॉक्स किंवा प्रथमोपचार पेटी असे म्हणतात. प्रथमोपचार पेटीमध्ये पुढील वस्तूंचा समावेश होतो. एक, कापूस व बँडेज. दोन, चिमटे. तीन, स्पिरिट. चार, आयोडीन. पाच, बेन्झाईन. सहा, बर्नॉल सोफ्रामायसिन ट्यूब. सात, छोटी कात्री. आठ, क्रोसिन टॅबलेट. धन्यवाद.